नमस्कार शेतकरी मित्रांनो, राहाता कृषी मार्केट बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खास करून शेतकरी बांधवांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत राहाता कृषी मार्केट बाजार भाव या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी वर्गाला, राहाता तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला आम्ही राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आम्ही लाईव्ह लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचा शेतीमालाला जो भाव भेटतो, शेतकऱ्यांना मार्केट कमिटीमध्ये यायची वेळ येऊ नये, शेतकऱ्यांना घरबसल्या भाव कळावे म्हणून आपण ही योजना सुरू केली आहे. आणि या योजनेचं उद्दिष्ट एकच आहे की गावागावातल्या शेतकऱ्यांपर्यंत मार्केटला आवक किती होती, कांद्याची असू, डाळिंबाची असू, भाजीपाल्याची असू, मार्केटला किती आवक होती हे बघणं खूप गरजेचं आहे आणि हे शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवतो आहे. तर माझी एवढीच सर्वांना आव्हान राहीन, सर्वांना विनंती राहीन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या चॅनलला, एका शेतकऱ्याच्या चॅनलला, शेतकऱ्याच्या मुलाच्या चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जेणेकरून आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमच्या मालाचे भाव पोहोचवण्यात यशस्वी राहू हीच अपेक्षा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.